नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News, Mahaparv news. आपल्यासोबत वेळापूर जिल्हा परिषद गटातील ज्यांना उमेदवारी मिळाली त्यांच्या ती मिलिंदजी सरतापे आहेत. उमेदवारी मिळाली, प्रथमतः अभिनंदन. काय असणार पुढची भूमिका?
धन्यवाद. या ठिकाणी मी Republican Party of India Athawale Malshiras तालुक्याचा अध्यक्ष मिलिंद सरतापे या ठिकाणची वेळापूर जिल्हा परिषद आरक्षित जागेवर असलेली उमेदवारी महिलेसाठी ती माझ्या पत्नी मीनाक्षी मिलिंद सरतापे यांना या ठिकाणी माढा लोकसभेचे दमदार आणि कार्यक्षम खासदार आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील, माळशिरस तालुक्याचे विद्यमान आणि दमदार आमदार आदरणीय उत्तमरावजी जानकर साहेब यांनी अतिशय मोठं मन करून मला या ठिकाणी पहिल्यांदा उमेदवारी दिली. त्याबद्दल मी त्यांचं या ठिकाणी आपल्या माध्यमातून अंतःकरणपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो, त्यांचं ऋण व्यक्त करतो. येत्या पुढच्या काळामध्ये Republican Party of India Athawale ही काय एवढ्या निवडणुकी आणि एवढ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीपुरताच भैयासाहेबांसोबत आणि जानकर साहेबांसोबत नसणार आहे, परंतु येत्या पुढच्या काळामध्ये आम्ही सर्वच निवडणुका ज्या असतील, त्या स्थानिक स्वराज्य असोत, लोकसभेच्या असोत, विधानसभेच्या असोत, ह्या निवडणुका आम्ही आदरणीय भैयासाहेब असतील, जानकर साहेब असतील यांच्या माध्यमातून लढण्याचा आणि सामोरे जाण्याचा त्या ठिकाणचा प्रयत्न करणार आहे. आणि या वेळापूर जिल्हा परिषद या निवडणुकीच्या माध्यमातून मी एक सांगेन की फक्त एका गटापुरती निवडणूक नसून 9 जिल्हा परिषदेचे गट आणि 27 जिल्हा परिषदेच्या गणामधली निवडणूक आहे. या मधातील आमची या ठिकाणची भूमिका असेल की त्या त्या गटामधल्या कार्यकर्ता, त्या त्या गणामधला कार्यकर्ता आम्ही या ठिकाणी आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत त्याची यादी बनवणार आहे. आमची ती कच्ची तयार झालेली आहे, कोण कुठल्या गटामध्ये जाणार, कोण कुठल्या गणामध्ये भूमिका घेणार आणि या मतदारसंघाचा दौरा करून 100% नव्हे तर 101% या ठिकाणचे धैर्यशील भैया मोहिते पाटील आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून
त्या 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 विषयावर आपण त्या त्यावेळेस बोलू. उमेदवाराची माहिती सांगा तुम्ही, उमेदवार कोण आहेत, म्हणजे तुमच्या पत्नी, त्यांचं नाव सांगा, त्यांचं क्वालिफिकेशन सांगा, तुम्ही कोणते मुद्दे घेऊन वेळापूरच्या गटातील जनतेसमोर जाणार आहेत ते सांगा.
या ठिकाणी मी प्रामुख्यानं वेळापूर जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार मीनाक्षी मिलिंद सरतापे या त्या ठिकाणच्या उमेदवार असणार आहेत. आणि या निवडणुकीमध्ये जे काय 20-25 वर्षामध्ये सामाजिक चळवळीमध्ये, राजकीय चळवळीमध्ये जे मी काय योगदान दिलेलं आहे त्याच्यामध्ये माझ्या पत्नीचाही त्या ठिकाणचा मोठा वाटा आहे. यामध्ये प्रामुख्यानं वेळापूर जिल्हा परिषद गटामधले विकास कामाच्या बाबतीमध्ये प्रामुख्यानं माझ्या वेळापूरचं गाव आहे, तिथला तो ग्रामीण रुग्णालयाचा मोठा प्रश्न आहे. वेळापूर गाव हे अर्धनारीनटेश्वराचं ते पावननगरी आहे, त्या नगरीला त्या ठिकाणचा क वर्गाचा दर्जा मिळण्याचा विषय आहे. वेळापूर गावच्या पाणी प्रश्नाचा त्या ठिकाणचा जो जवळजवळ 100 कोटीचा निधी त्या ठिकाणी आहे, परंतु त्याच्या संदर्भातल्या काही ज्या विशेष काही योजना त्यामध्ये आखायच्या आहेत त्या संदर्भातला विषय असेल, शिक्षणाचा विषय असेल, जिल्हा परिषद शाळांच्या काय गुणवत्तेचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न आणि सामान्यांचे जे प्रश्न आहेत रोजचे जिव्हाळ्याचे, हे प्रामुख्यानं प्रश्न त्या ठिकाणी घेऊन आम्ही जनतेसमोर जाणार आहोत.
आणि हे जनतेसमोर जाणार, पण ते प्रश्न जनतेसमोर किंवा जिल्हा परिषदेत मांडण्यासाठी तुमचा उमेदवार तेवढा सक्षम आहे का? आणि
जे ते काम करणार आहेत ते तुम्हाला मी आजच्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आजची बाईट ही सेव्ह करून ठेवा की नक्कीच या जिल्हा परिषदे गटाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी त्या सभागृहामध्ये ज्यांनी पाठवले त्या मतदारांचा, त्या उमेदवारीसाठी लायक समजणाऱ्या नेत्यांचा सन्मान राखून आणि त्यांना साजेसं या मतदारसंघाला, या जिल्हा परिषदेला साजेसं काम त्या सभागृहामध्ये हा उमेदवार केल्याशिवाय राहणार नाही.
दुसरा एक शेवटचा महत्त्वाचा प्रश्न, उमेदवारी मिळाली म्हणून तुम्ही तुतारीबरोबर जानकर साहेबांबरोबर आहात का उमेदवारी नसती तरी पण राम सातपुते यांना विरोध करण्यासाठी राहिला असता?
या ठिकाणी उमेदवारी मिळावी आणि उमेदवार मिळते म्हणून आमचा हा या ठिकाणचा प्रयत्न नाही, मी तुम्हाला सांगतोय. परंतु माळशिरस तालुक्यामधलं जे राजकारण गढूळ केलेलं आहे, माळशिरस तालुक्यामध्ये जे अराजकता या ठिकाणी पसरली आहे, उपऱ्या माणसानं इथं या ठिकाणी जो घाट घातलेला आहे हा घाट थांबवणं हाच आमचा या ठिकाणचा पहिला प्रयत्न असेल. कारण उमेदवार येतात, पत्रकार साहेब मला तुम्हाला सांगायचं आहे की उमेदवार येतात जातात, हे पदं येतात, 5 वर्षासाठी पदं असतात, परंतु समाजसेवेचा वसा आम्ही घेतलेला आहे. शिव फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ महात्मा फुले या विचारधारेवर काम करणारे आम्ही माणसं आहोत. त्यामुळं येत्या काळामध्ये आम्हाला काहीतरी मिळवण्यासाठी हे नाही, परंतु या तालुक्यातली अराजकता थांबवण्यासाठी आमचा पहिला प्रयत्न राहील.
जिल्हाध्यक्ष नाराज आहेत, त्यांची नाराजी कशी दूर होईल किंवा त्यांच्यावर कारवाईचे काय संकेत असणार आहेत?
या ठिकाणी माझी त्यांना या ठिकाणी काल उमेदवारी अर्ज दाखल करताना मी त्यांना बी या ठिकाणी तुम्हालाही सांगतो की मी त्यांना आदरपूर्वक, ते माझ्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष असल्यानं, माझ्या तालुक्यात असल्यानं, गेली 25 वर्ष त्यांच्यासोबत मी काम केलं असल्यानं मी त्यांना प्रामुख्यानं काल 2 फोन केले, परंतु त्यांनी फोन रिसीव्ह केलेला नाही. तालुक्याचे सरचिटणीस खांडेकर आहेत, त्यांना मी त्या ठिकाणी फोन केला, त्यांनी तो फोन रिसीव्ह केला. त्यांना मी सांगितलं की Republican Party of India Athawale Malshiras तालुक्याच्या वतीनं रिपब्लिकन पक्ष म्हणून मोहिते पाटील परिवाराने, जानकर परिवारानं रिपब्लिकन पक्षाला जिल्हा परिषद जागा सोडलेली आहे आणि त्या जागेचा आपला अधिकृत फॉर्म त्या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या चिन्हावरती सबमिट करायचा आहे. तो फॉर्म दाखल करण्यासाठी आपण उपस्थित राहावं. जिल्हाध्यक्षांनी माझा फोन घेतला नाही तर त्यांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की फॉर्म भरण्यासाठी यावं. मला त्या ठिकाणचं दुःख खूप मोठं झालेलं आहे. ते एवढ्यासाठी झालं आहे की ते भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्या रॅलीमध्ये आणि त्यांच्या उमेदवाराचे फॉर्म भरण्यासाठी आले. एकीकडे पक्षाचा तालुका अध्यक्ष फॉर्म भरतोय, त्याच्यासोबत रिपब्लिकन पक्षाची सर्व टीम आहे. ही कुठंतरी मनाला खंत वाटणारी गोष्ट आहे, परंतु आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला त्यांना एक विनंती करायची आहे, रिपब्लिकन पक्षाचा प्रामाणिक कार्यकर्ता, रामदासजी आठवले साहेबांवरती निष्ठा असणारा कार्यकर्ता, राजाभाऊ सरवदे साहेबांवरती निष्ठा असणारा कार्यकर्ता, फुले शाहू आंबेडकर विचारधारा जोपासणारा कार्यकर्ता गेली 25 वर्षे इमानदारी काम करतोय. असा कार्यकर्ता जर पक्षाचा कार्यकर्ता महाराष्ट्रामध्ये साहेब कुठं घडलं नाही आहे की राष्ट्रवादीच्या खासदारांना, राष्ट्रवादीच्या आमदारांना विरोध करून सुद्धा त्यांचं खरं मी म्हणून तर मागाशी आभार मानतोय, आताही या ठिकाणी आभार मानतोय. त्यांचं आभार मानणं म्हणजे हे थोडं हे आहे, परंतु त्यांचं ऋण आमच्या डोक्यावरती राहणार आहे. तर त्यांनी महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्षाला कुठं संधी मिळत नाही, परंतु जिल्हा परिषदेमध्ये जात असताना आता इथं उमेदवार लढताना बऱ्याच उमेदवारांनी त्यांना पैशाच्या सुद्धा ऑफर केल्या की ह्या सगळा खर्च आम्ही करतो, परंतु खासदार साहेबांनी, आमदार साहेबांनी एकाही रुपयाचं काय बोलले नाहीत, खर्चाचं काही त्यांनी आम्हाला म्हटले नाहीत. त्यांनी मोठं मन करून, खरं तर समुद्रासारखं त्यांचं ते मन आहे आणि त्यांच्या या मोठं उदात्तकरणानं खरं तर भैयासाहेबांना सहकार महर्षी काकासाहेबांचा वारसा आहे, आदरणीय मोठे दादा माजी उपमुख्यमंत्री यांचा वारसा आहे, त्याच वारसाच्या पावलावरती पाऊल ठेवून भैयासाहेबांनी या ठिकाणची उत्तमरावजी जानकर साहेब या ठिकाणी संघर्षातून तयार झालेले नेतृत्व आहे, त्यांची चळवळच अशी संघर्षात आणि अगदी फाटक्या माणसाला जोडण्यास त्यांचा तो मानस असतोय. त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांनीसुद्धा मोठं मन केलं. माझ्या गावात ते राहतात, मी त्यांना 2 विधानसभेला विरोध केलेला आहे, तरीसुद्धा त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला आणि मला या ठिकाणची उमेदवारी दिली. माझ्याच माणसाने मला या ठिकाणी माझा घात होण्यासाठी प्रयत्न केला आणि माझ्या जिल्हाध्यक्षांना माझ्यासाठी जो प्रयत्न करायला पाहिजे होता, मी त्यांना वारंवार सांगत होतो की अध्यक्ष आपल्याला निवडून येण्याच्या प्रक्रियेमध्ये खुल्या चर्चा कुणाशी बी ठेवा आणि चर्चाबरोबर त्यासोबत करा. तर त्यांनी मला एका मिनिटामध्ये सांगितलं की आपण भारतीय जनता पार्टीसोबत आहोत, असं चालणार नाही. आज आपण या ठिकाणच्या सत्ता समीकरणं कसे होतात आपण पाहतोय पत्रकार साहेब, त्यामुळं त्यांच्याबद्दल माझी आजी नाराजी आहे. माझी त्यांना आजही विनंती आहे, आपल्या माध्यमातून हात जोडून विनंती आहे, आपण जिल्ह्याचे प्रमुख आहात, तुमच्या गावामध्ये तुमच्या तालुक्यातला कार्यकर्ता ओरिजिनल पक्षाचा पदाधिकारी झेडपीमध्ये जाणार आहे, हा महाराष्ट्रामधला पहिला इतिहास होईल. त्यांनी या निवडणुकीमध्ये या लढ्यामध्ये सहभागी व्हावं आणि इथील उपऱ्या माणसानं जो काय कार्यक्रम लावलेला आहे त्या माणसाला या ठिकाणी रोखण्यासाठी, त्यांचा कार्यक्रम करण्यासाठी यामध्ये सहभागी व्हावं.
दोन्ही राजधानीला जोडणारा हा मतदारसंघ म्हणताय, आरपीआय कोणत्या चिन्हावर लढवते आणि विजयाची किती खात्री आहे?
राष्ट्रवादी शरद पवार पक्ष आणि तुतारी या चिन्हावरती निवडणूक लढवते आणि हे निवडणूक मी तुम्हाला आजच या ठिकाणी ठामपणानं सांगेन की टक्क्यावर बोलणार नाही, परंतु आजच छाननीमध्ये माझा फॉर्म त्या ठिकाणचा मंजूर झालेला आहे. त्यामुळं मला आजच खात्री झालेली आहे की मी या ठिकाणी विजय झालेलो आहे. माझी पत्नी त्या ठिकाणी उमेदवार आहे. आता ती मला मी का म्हणतोय की माझी पत्नी असल्यामुळे मी म्हणलो तो माघारी घेतोय शब्द मी, कारण बऱ्याच जणांना ह्याचं भांडवल होईल. माझी पत्नी त्या ठिकाणी सौ मीनाक्षी मिलिंद सरतापे ह्या भरघोस मतानं आणि या 9 गटामध्ये, यापेक्षा सोलापूर जिल्ह्यातले जे झेडपीचे गट आहेत त्या गटामध्ये, कारण त्याचं एक कारण आहे, या मतदारसंघामध्ये आदरणीय मोठे दादा की गेले 40-50 वर्ष आदरणीय सकार महर्षीपासून दादासाहेब असतील, भैयासाहेब असतील, रणजितदादा असतील यांच्या माध्यमातून सत्ता केंद्र म्हणून अकलूजमध्ये महाराष्ट्रात राहिलेलं आहे. ह्या सत्ता केंद्र मी खूप भाग्यवान या ठिकाणी पत्रकार साहेब समजतो की मला महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्याचा ऋषितुल्य नेतृत्व महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. आदरणीय मोठ्या दादांचा त्या ठिकाणी आशीर्वाद मिळणार आहे, विद्यमान खासदारांचा त्या ठिकाणी आशीर्वाद मिळणार आहे, माजी ZPचे सदस्य याच मतदारसंघात आहेत, माजी पंचायत समिती उपसभापती आहेत, खूप असे विद्वान या ठिकाणी या शिवरत्नवरून हे मतदानाचे आशीर्वाद मला त्या माध्यमातून माझ्या वटीत पडणार आहे, माझ्या पत्नीच्या वटीमध्ये पडणार आहे. आणि वेळापुरात त्या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत त्यांचं या ठिकाणी तो मला त्या ठिकाणी पवित्र मतदान मिळणार आहे. त्यामुळं मला या ठिकाणी माझा आनंद द्विगुणित झालेला आहे. परंतु हे आनंद माझ्या डोक्यात न जाऊ देता मी तळागाळातील जनतेच्या प्रश्नावरती पूर्ण वेळ काम करणार आहे.
धन्यवाद, मनपूर्वक शुभेच्छा. हे होते मिलिंद सरतापे यांनी विजयाची खात्री देतानाच आमदार व खासदार यांचे आभार व्यक्त केले आहेत. माझे सहकारी अमित गदादेसह सागर खरात, MAHARSHI Digital News, Mahaparv news, Akluj.